स्पेशली खल ठेवलेला आहे म्हणजे रताळी आणि काटेकलका लावण्यासाठी.
सुरुंगाचा कांदा.
सुरगाचा कांदा म्हणजे तो पण एक कंदमुळेच आहे. तर नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर जून जुलै महिन्यामध्ये ते काटेकलकाचे वेळ लावलेला होता, तो आता आम्ही काढायला जाणार आहोत. ते खलामध्ये लावलेलं आहे इथेच. तर पाठीमागे इथे हळदीचं आहे, हळदीची झाडं आहेत, ती काढायची आहे, अजून खूप वेळ आहे. आणि त्या साईडला रताळे आणि काटेकलकाचं त्या साईडला आहे. तर चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण काटेकलका काढणार आहोत आणि रताळे काढणार आहोत. चला, कंदमुळे जी जमिनीमध्ये असतात ती आता आपण काढणार आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही खलामध्ये आलो आहे आणि रताळे काढायला आलो आहे. या साईडला रताळी काढतोय, आई काढते. रताळीचा वेल आहे इथे. ती रखा का टाकावं लागते?
ती गोरखे ह्या कोणता सुरुंगाचा कांदा.
सुरगाचा कांदा म्हणजे तो पण एक कंदमुळेच आहे.
रताळ्याला
हे रताळ्याचं आहे,
रताळ्याचा रताळ्याला.
ही रताळ्याची वेळ आहे आणि ही रताळी आपल्याला जमिनीत भेटली. जमिनीमध्ये सर्व गेलेत. रताळ्याची वेली जेवढी मोठी मोठी होती रताळी ती आता काढली आम्ही. आता आपण जाणार आहोत ते काटेकलक्याच्या बाडीमध्ये. तर मित्रांनो, मे महिन्यामध्ये मशागत केली होती, त्याच्यामुळे मशागत करून या बाडीमध्ये काटेकलकाची वेली लावल्या होत्या आणि त्यावेळी प्रॉपर झाल्या होत्या. त्याच्यामुळे आपल्याला काटेकलका म्हणजे जमिनीमध्ये आपल्याला कंदमुळे भेटले खाण्यासाठी. या साईडला आडवी घातलेले आहे, एकाच आडवी आहे. आणि कडसूल काल कापलेलं आहे, हे नाचणीचं होतं. त्या साईडला सुद्धा हळद आहे, इकडे हळदीचं रोप आहेत ते काढायचे आहेत, खूप अजून वेळ आहे. या साईडला पण हळद आहे. हळदीची प्रोसेसिंग असणार आहे ती तुम्हाला नक्की दाखवणार आहे मी. चॅनलवरती तुम्ही कंटिन्यू राहा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
तर आता आम्ही खलामध्ये, जुनी पिढी होती तेव्हा सर्व इथे भात डालगायचा, म्हणजे अडवी बांधायची, नंतर जोडणी करायची. इकडे प्रत्येकजण स्वतः घरोघरी भात जोडतात, त्याच्यामुळे भात जोडणी कोण आता खलांवरती करत नाही सध्या तरी. आता फक्त आम्ही अडवी ठेवली आणि अडवी आता आपल्याकडे रत्नागिरी भागामध्ये अडवी बोलतात, काही जण उडवीसुद्धा बोलतात आणि चिपळूण तर काही भागांमध्ये गंजी बोलतात, तर उडवी बोलतात, असे कमेंट आले होते. तुमच्याकडे अजून कोणाकोणा गावामध्ये ह्या अडवीला काय बोलतात ना ते कमेंटद्वारे नक्की सांगा आम्हालासुद्धा. आम्हाला माहिती पडेल की तुमच्या भागामध्ये कोणत्या कोणत्या नावाने या अडवीला बोलले जातं, कमेंटद्वारे नक्की सांगा. या साईडला पण दुसरा कल आहे, या साईडला दुसरा लोकांचा आहे, तर तिकडेसुद्धा हळदी लावलेली आहे, हळदी आहे, काटेकलका आहे, परत कारंडे आहे आणि असे रताळी वगैरे यांची बाडी केलेली आहे, पूर्ण चारी साईडला बाडी केलेली आहे. ती सुद्धा बाडी ह्यांची, ह्या बाड्या आहेत ना, पहिल्या मे महिन्यात मशागत केली जाते बाड्यांची, त्यानंतर त्यांना रताळी लावली जाते. ती प्रोसेसिंग असणार आहे पुढे, तुम्हाला सुद्धा दाखवण्यात येईल. तर मित्रांनो आपल्याला एवढी थोडी भेटली आहेत रताळी, अजून काढलेली आहेत रताळी, आई घेऊन गेले पुढे. ह्या रताळीचे वेल आहेत ना, गुरं खातात, त्याच्यामुळे काढून घेतले आहेत. गुरं त्या साईडला आहे इकडे, त्या गुरांना आता घालायचे. तर मित्रांनो एवढी सारी रताळी भेटलेत, रताळी आणि थोडीफार काटेकलका पण याच्यामध्ये आहेत. चला, हा एक स्पेशली खल ठेवलेला आहे, म्हणजे रताळी आणि काटेकलका लावण्यासाठी. तर मित्रांनो आम्ही काटेकलका काढायला गेलो होतो आणि रताळी पण काढलेली. तर आपल्याला जेवढी भेटली रताळी तेवढी आणलेली आहे. ही काटेकलका आहे आणि इकडे रताळी आहे, जेवढी भेटले तेवढी आणलेली आहे. जास्त नव्हती पण थोडीच होती, जशी वेळ लावलेली होती जेवढे लागले तेवढे आणलेले. तर आपण भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. ह्या याचा मिनी ब्लॉग असेल तो आपल्या एक काटेकलकाचा मिनी ब्लॉग आपल्या चॅनलवरती नक्की येईल. तर तिथपर्यंत चॅनलला कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. ह्याचा एक मिनी ब्लॉग तुम्हाला नक्की पाठवतो. चला भेटूया आपण अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा.